नमस्कार निखिल साहेब, आज अ, तुम्ही बिग बॉसच्या घरातून तुम्ही बाहेर आलात, तर ही जी प्रक्रिया आहे ती बिग बॉसमध्ये तुमची एंट्री कशी झाली? तुमच्या याच्या आधी रमा राघव ही सिरियल चालू होती, मग त्याच्यानंतर तुम्हाला हे कसं काय जुळून आलं बिग बॉसमध्ये प्रवास?
अ, रमा राघव ही माझी मालिका खूप गाजली आणि अ, माझं माझी भूमिका खूप गाजली, लोकांनी खूप प्रेम दाखवलं आणि अ, कलर्स मराठीवरचेच दोन्ही शो असल्यामुळे अ, मा- मा- माझं माझ्याबद्दल कलर्स मराठीमध्ये लोकांना अ, माहिती होती आणि त्याच्यामुळेच ही बिग बॉस मराठीमध्ये येण्याची अ, जी ही होती संधी होती ती माझ्याकडे चालून आली आणि ती संधी मी स्वीकारली आणि अ, खूप खूप सुंदर अनुभव होता. अ, बिग बॉसमध्ये येऊन अ, मला खूप शिकायला मिळालं. मला माणूस म्हणून बेटर कसा होऊ शकतो ह्याचा मला अनुभूती झाली. मेमरीज खूप मिळाल्या, मित्र खूप मिळाले. ट्रॉफी मिळाली नाही याचं दुःख आहे, पण अ, काहीच मिळालं नाही अशातला भाग नाही.
अ, बिग बॉसच्या पहिल्या आठवड्यामध्ये जेव्हा जेव्हा वर्षाताईंना अ, निक्की किंवा आपली जान्हवी मॅडम जेव्हा बोलत होते, ते उलटं सुलटं काय त्यांना बोलत होते, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती त्यावेळी?
तेव्हा अ, तुम्ही बघितलं असेल की मला अ, वर्षाताई ज्या मुद्द्यासाठी लढत होत्या तो मुद्दा मला पटत होता की त्यांना हे शेवटपर्यंत कोणी प्रेमाने विचारलंच नाही की आम्ही तुमच्या जागेवर झोपलं तर चालेल का. डायरेक्ट जर का तुम्ही आदेश दिला असेल तर कोणी ते तो मान्य नाही करणार. त्यामुळे वर्षाताई जर का त्या मुद्द्यासाठी लढत असतील तर त्यांचं योग्यच होतं. ते मी त्यांना बोललो की तुम्ही ज- तुमचा जो मुद्दा आहे तो योग्य आहे, फक्त अ, अ, मी हे निखिलाही बोललो की म्हणलं निखी हे चुकीचं आहे की तुम्ही त्यांना विचारत नाही आहात, तुम्ही त्यांना आदेश देताय, आदेश कसा देऊ शकता तुम्ही? ठीक आहे, मला मान्य आहे की इथे कोणाचंही नाव लिहिलं नाही इथे की ह्या व्यक्तीने इथेच झोपावं, पण आपण गेले दोन दिवस बघतोय की त्या इथे झोपतायत आणि आज जर का तुम्हाला तिथे झोपायचं तर ॲटलिस्ट त्यांना विचारा तरी प्रेमाने की तुम्ही मी इथे झोपले तर चालेल का म्हणून. ते तुम्ही नाही करता, ते चुकीचं आहे. आणि वर्षाताईंना मी इतकंच म्हणालो की ते तुम्ही लढताय, तुम्ही लढा, योग्य आहात तुम्ही, फक्त तुम्ही आत्ता जे म्हणालात की तुम्हाला इथे नाही झोपू दिलं तर मी बेडवर जाऊन झोपेन, तर तसं फक्त होऊ देऊ नका, कारण बेडवर झोपायचं नाही असा सक्त आदेश आपल्याला बिग बॉसकडनं मिळाला आहे. त्या जर का नियमाचं उल्लंघन झालं तर अख्ख्या घराला त्याचा दुष्परिणाम भोगावा लागू शकतो. तर तुमच्याकडून तसं व्हावं असं मला वाटत नाही, त्यामुळे फक्त तेवढं सांभाळा, एवढंच मी वर्षाताईंना बोललो आणि वर्षाताईंनाही ते मान्य झालं.
तो सगळा मुद्दा निवळला त्याच्यानंतर. माझं माझं मी बोललो दोघांशी त्याच्यानंतर आणि नंतर वर्षाताई मला म्हणाल्या की तू खूप मनापासून बोललास आणि तू योग्य गोष्टीसाठी तू उभा राहिलास, त्याच्याबद्दल त्यांनी कौतुक केलं माझं. आणि शिवाय त्या हेही म्हणाल्या की तुझा मुद्दाही बरोबर होता की माझ्यामुळे अख्ख्या घराचं नुकसान होऊ नये आणि मलाही हे वाटतं की माझ्यामुळे अख्ख्या घराचं नुकसान होऊ नये. त्यामुळे तुझं दोन्ही जे तुझे मुद्दे होते ते तू व्यवस्थित मांडलेस आणि त्यासाठी त्यांनी कौतुकही केलं माझं.
बिग बॉसच्या दुसऱ्या आठवड्यात दुसरी तिसऱ्या आठवड्यात इथे एक टास्क होता लहान मुलाचा, लहान बाळाचा होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्या लहान बाळामध्ये का जे असं दाखवलं गेलं की बाळाचं जे जे आपलं राखण करायला दिलं किंवा सांभाळायला दिलं होतं त्यामध्ये ते वेगळंच काय दिसून आलं त्याच्यामध्ये, तर त्याची प्रतिक्रिया काय आहे?
हम्म.
कारण की ते रितेश सरांनी पण मला दाखवून दाखवलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावेळी जर त्यावेळी जर खरोखर जर बाळ असतं तर तुम्ही असं म्हणजे केलं असतं का असं दिसतंय.
So exactly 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 So basically जेव्हा तो टास्क आम्हाला एक्सप्लेन केला गेला बिग बॉसकडनं, तेव्हा त्या टास्कचं स्वरूप, त्याचं जे स्पिरिट आहे ते खूप वेगळं होतं. तो एक मजेचा भाग होता. त्या बाळाला तुम्हाला, त्या बाळाची करमणूक तुम्हाला करायची, त्या बाळाला वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्यात, सदस्यांबद्दलच्या गोष्टी सांगायच्यात. सो तो एक करमणुकीचा भाग होता. ती करमणूक त्या बाळाची असली तरी ती करमणूक ही प्रेक्षकांची पण होती. ती करमणूक झालीच नाही. झालं काय तर फक्त खेचाखेची, धक्काबुक्की, आडवाआडवी, लपवालपवी एवढंच झालं की जे व्हायला नको होतं. आणि मी संचालक म्हणून वैभवशी तेव्हा बोललो होतो की म्हणलं असं नको होऊ द्यायला की मेन टास्कचं स्पिरिटच हरवलं जात आहे. माझ्या आमच्या टीमकडनं मी तुला हे म्हणतो की आम्ही कोणी अडवणूक करत नाही आहोत. तिथे अरबाज सुद्धा जेव्हा ते बेबी फूड खायला बसला त्याला कोणी त्याच्या हातनं अन्न खेचून घ्यायला जात नाहीये म्हणलं वैभव. त्यामुळे उद्या वेळ आमच्यावर येईल तेव्हा आमच्या बाबतीतही असं नको व्हायला की तुम्ही अन्नच खेचून घेताय, तुम्ही लंगोटच खेचून घेताय, हे नको व्हायला. त्याच्याने खेळाचं जे स्वरूप आहे ते बिघडतंय, उद्देश बिघडतोय, ते नको व्हायला. इनफॅक्ट जेव्हा निकीनी बाळ बाळाची ओढाताण केली तेव्हाही मी वैभवला म्हणालो की वैभव, हे संचालक म्हणून तुला पटतंय का? संचालक म्हणून तू याच्यावरती काही ॲक्शन का नाही घेतेस? हेही मी बोललो. आणि शिवाय मी हेही माझ्या टीमला सांगितलं की ते आपल्या बाळाचं नुकसान करतायत म्हणून आपण त्यांच्या बाळाचं नुकसान करायचं हे चुकीचं आहे, आपण ते नाहीच केलं पाहिजे. आपण आपल्या बाळाची रक्षा करूच, पण त्यांच्या बाळाला हात लावायला आपण तरी जायचं नाही.
दुसरा भाग म्हणजे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे असा आहे की काल जो जो आम्ही बघितला त्याच्यामध्ये रितेश सर म्हणतात की बी बी जी बी जी टीम आहे ती वीक आहे. त्या वीकमध्ये असं काय म्हणजे घडलं की म्हणजे कोणीच साथ नाही, फक्त सूरजच असा एक एक स्ट्रॉंग कंडिशन झाला कालच्या, ते असं काय म्हणजे?
रितेश सर जे म्हणाले होते की त्यांचं म्हणणं होतं की आमची जी टीम आहे त्यांनी त्यांनी बोरिंग असा शब्द वापरला होता. वीक आम्ही आहोत असं मला खरंच वाटत नाही. आम्ही वीक नाही आहोत.
पण प्रत्येकाची एक खासियत आहे, आमच्याकडे प्रत्येकाची एक शैली आहे, प्रत्येकाचा एक स्वभाव आहे. जसा सूरजचा एक स्वभाव आहे तसा प्रत्येकाचा एक स्वभाव आहे आणि प्रत्येकजण आपल्या स्वभावाला अनुसरून त्या घरात वागत आहे आणि आपापल्या स्वभावाचे चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ह्या जाणून घेऊन त्यातल्या वाईट गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्यात आणि चांगल्या गोष्टी आपल्याला आपल्या ग्रुपला जिंकवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा आहे. आणि स्वतःसाठी फक्त ग्रुपचाच विचार नाही तर त्याच्यात स्वतःचाही स्वतःचीही पर्सनॅलिटी त्यातनं उभरून आली पाहिजे. सो ते साध्य केलं पाहिजे आम्ही सगळ्यांनीच. फक्त दुर्दैवाने माझ्यासाठी आणि योगितासाठी आमची वेळ आमच्याकडे राहिली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही बाहेर पडलो. पण जर का आम्ही आत राहिलो असतो तर नक्कीच आम्ही त्या गोष्टीवरती काम केलं असतं आणि जे आत्ता आत आहेत ते सुद्धा त्या गोष्टीवर काम करतील अशी माझी आशा आहे.
जाता जाता फक्त तुमचा या बिग बॉसमध्ये सगळ्यात टॉप जो आहे तो कंटेस्टंट कोण असणार?
असं सांगता येणं खरंच अवघड आहे, पण कोणी म्हणजे खरंच कोणीही असू शकतं. सूरज असू सूरज असू शकतो, अभिजित दादा असू शकतात, डी पी दादा असू शकतात, अंकिता असू शकते.
तरी एक अंदाजा.
खरंच सांगता येत नाही कारण सगळेच स्ट्रॉंग आहेत.
ठीक आहे, मग जाता जाता तुम्ही आता प्रेक्षकांना काय सांगाल तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये?
प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की मी तुम्ही जे प्रेम माझ्यावरती दाखवलं आहे आत्तापर्यंत ते खरंच खूप खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, खूप मोलाचं आहे माझ्यासाठी. आणि मी सतत हाच प्रयत्न करत राहीन की तुमचं हे माझ्यावरचं प्रेम मी कसं वाढवू शकतो, कसं टिकवू शकतो. ह्या बिग बॉसच्या खेळामध्ये जर का मी कुठेतरी तुम्हाला निराश केलं असेल तर त्याच्यासाठी मी माफीही मागतो. पण एक अभिनेता, कलाकार, ॲक्टरच्या स्वरूपातनं तुमच्या समोर येऊन, माझ्या भूमिकांच्या स्वरूपातनं तुमच्या समोर येऊन मी नक्कीच तुमचं मनोरंजन करत राहीन.